श्री gurucharitra_33va_adhyay Marathi अनुवाद. पूर्वी नंदीग्रामी एक वेश्या राहत असे. ती दिसायला फार सुंदर होती. तिच्याकडे अपार धनधान्यादी संपत्ती होती. अशी ती वेश्या स्वतःला पतिव्रता म्हणत होती. तिच्या घरी नाट्यमंडप होता. त्या मंडपात मनोरंजनासाठी तिने एक घोडा व एक माकड पाळले होते. त्या कोंबड्याच्या व माकडाच्या गळ्यात रुद्राक्षांच्या माळा होत्या. ती त्यांना करमणुकीखातर नृत्य शिकवी. एकदा एक शिवव्रत नावाचा मोठा धनाढ्य व्यापारी तिच्याकडे आला. त्याने रुद्राक्षमाळा घातल्या होत्या व भस्म लावले होते. त्या व्यापाऱ्याला पाहताच वेश्येने नमस्कार करून त्याला नाट्यमंडपात नेले व अनेक उपचार करून त्याचे स्वागत केले. तिने व्यापाऱ्याला विचारले, जर आपल्या जवळील हे रत्नजडित लिंग मला दिले तर मी तीन रात्र आपल्याला रतिसुख देईल. आपण जर का विकत देणार असाल तर लक्षांच्या संख्येत त्याचे मी आपणाला मोल देईल. तेव्हा हे शिवव्रत आपल्या मनात असेल ते सांगावे. तो व्यापारी हसून म्हणाला, मी हे शिवलिंग रतिसुखाच्या बदल्यात देईल, परंतु तू नावानेच वेश्या आहेस, व्यभिचारिणी आहेस. तुझे बोलणे सत्य कसे मानावे? तुम्हाला अनेक पुरुषांची संगत करावी लागते. तुला पतिव्रता कसे म्हणावे? व्यभिचार करणे हाच तुमचा कुळाचार आहे. तुमचे मन एकाच पुरुषाशी स्थिर राहत नाही. व्यापाऱ्याचे बोलणे ऐकून वेश्या म्हणाली, मी खरोखरच तीन दिवस आपल्याला कुलस्त्री होऊन राहील. मला आपण ते श्रेष्ठ लिंग द्यावे. मी आपले मन तन धन रिझवील. व्यापारी तिला म्हणाला, तू म्हणतेस त्याला प्रमाण काय? तीन दिवस व तीन रात्र सर्व धर्मकर्मात माझी तू धर्मपत्नी व्हायला पाहिजेस. तेव्हा त्या वेश्येने त्या शिवलिंगावर हात ठेवून चंद्र व सूर्य यांना साक्षी मानून वचन दिले आणि ती त्याची पत्नी झाली. तेव्हा त्या व्यापाऱ्याने ते लिंग तिच्या हाती दिले आणि म्हणाला, हे शिवलिंग म्हणजे माझा प्राण आहे. याला जर काही हानी पोहोचली तर मी प्राणत्याग करेल. व्यापाऱ्याचे ते म्हणणे तिने मान्य केले. अशा रीतीने दोघांचे समाधान झाले. दोघे मंडपात बसले असता सायंकाळ होऊन सूर्यास्त झाला. तेव्हा आपण आता घरात जावे असे ती म्हणाली. तेव्हा वैश्य तिला म्हणाला, रतिप्रसंगी हे लिंग जवळ ठेवू नये. त्याचे बोलणे ऐकून तिने ते लिंग मंडपात सुरक्षित ठिकाणी ठेवले. ते दोघी क्रीडा करीत असता नाट्यमंडपास भयंकर आग लागली व तो नाट्य नाट्यमंडप संपूर्ण जळाला. ते पाहून तो व्यापारी शोक करू लागला. मंडपाची आग लोकांनी विझवली, पण त्या आगीत ते लिंग जळून गेले. माकडाचे व कोंबड्याचेही जळून भस्म झाले. तो व्यापारी शोकाकुल होऊन म्हणाला, माझे प्राणलिंग जळाले, आता मी प्राणत्याग करतो. असे म्हणून तो बाहेर आला. त्याने खूप लाकडे जमवून चिता रचली व अग्नी प्रदीप्त केला. माझे लिंग जळाले असे म्हणत त्याने पटकन धगधगत्या आगीत उडी मारली. वेश्या दुःख करू लागली, माझ्या हातून पुरुषाची हत्या झाली आहे. हा व्यापारी माझा प्राणेश्वर होता, त्याचा नाश झाला. मी पतिव्रतेचा धर्म आचरण करून प्राणत्याग करते. असे म्हणून तिने ब्राह्मणांना वस्त्रे व भूषणे दान दिली. चंदनाच्या लाकडाचा अग्नी प्रदीप्त केला. आपल्या बंधुवर्गाला नमस्कार करून म्हणाली, मी पतीबरोबर सहगमन करीत आहे. तिचे नातेवाईक तिला आपल्या आयुष्यात येणाऱ्या पुरुषांची व त्यांना मोजदाद नसते, मग हा तुझा पती कसा काय असे म्हणत म्हणाले.
मग तिने घडलेला सर्व वृत्तांत सांगितला. सर्व ब्राह्मणांना नमस्कार करून तिने अग्नीजवळ उभे राहून एकदम त्यात उडी टाकली. त्यावेळी आश्चर्य घडले. पंचमुख सदाशिव, दहा भुजांचा, नागाचे यज्ञोपवीत धारण करणारा, पानपत्र, त्रिशूळ, डमरू हाती घेतलेला, भस्माचा लेप असणारा, जटाधारी, नंदीवर बसलेला असा तेथे अग्नीतून प्रकट झाला व त्याने वेश्येला वरचेवर धरले. त्या अग्निकुंडातील अग्नी शांत झाला. भक्तवत्सल ईश्वर तेथे प्रकट झाला व प्रसन्न वदनाने तिला म्हणाला, मी तुझी परीक्षा पाहण्यास आलो होतो. तुझी धर्मावरील दृढनिष्ठा व धैर्य पाहण्यासाठी आलो होतो. सर्व काही मी मायेने निर्माण केले होते. तुझ्या भक्तीने मी प्रसन्न झालो आहे. जो वर तू मागशील तो मी तुला देईल. तेव्हा वैश्या म्हणाली, हे चंद्रमौळी, मला वर नको. सर्व भूलोक व पाताळ यातील काहीच ऐश्वर्यभोग नकोत. मी तुझ्या चरणकमळावर मुग्ध भ्रमर होऊन महाभाग्यवती होईल. माझे सर्व बंधुवर्ग तुझ्याजवळ राहावेत. जे माझे दास व दासी आहेत त्या सर्वांस सर्वास स्वर्गास न्यावे. हे स्वामी, मला संसाराच्या येरझाऱ्यातून मुक्त करा. असे म्हणून ती शंकरांच्या पाया पडली. पराशर ऋषी म्हणाले, ते माकड काश्मीर देशात भद्रसेन नावाचा राजा होता. त्याच्या घरी पुत्र म्हणून जन्मास आले. व तो कोंबडा त्या राजाच्या प्रधानाचा मुलगा म्हणून जन्मास आला. पूर्वजन्मी ते अज्ञानी असूनही रुद्राक्ष धारण करण्याचे पुण्य घडले. त्यामुळे ते मानव जन्मास आले. पण आता ते ज्ञानपूर्वक रुद्राक्ष धारण करतात. त्यामुळे त्यांच्या पुण्याला गणतीच नाही. अवधूत चिंतन श्री gurudevdatta. श्री स्वामी समर्थ.